नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी लागली लॉटरी, महागाई भत्त्यामध्ये 4% टक्क्याची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण चला सुरू करूया. महागाई भत्त्यात वाढ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी आनंदाची बातमी दिली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने महागाई भत्त्यात 4% टक्क्याची वाढ मंजूर केली आहे. यावेळी आता केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे. हा महागाई भत्ता 1 जानेवारी 24 पासून लागू होणार आहे. केंद्र सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आहे. हा महागाई भत्ता मे अखेर पगारासह जमा केला जाणार असून या जानेवारी आणि मे महिन्याची थकबाकी जोडली जाणार आहे. सलग चौथ्यांदा महागाई भत्ता 4% टक्क्याची वाढ झाल्याने सरकारच्या तिजोरीवर बोजा पडणार आहे. महागाई भत्त्याची गणना. महागाई भत्ता हा कर्मचाऱ्याच्या पगाराचा एक भाग आहे. त्याची गणना मूळ वेतनाच्या टक्केवारीच्या आधारे केली जाते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्याचा त्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर त्यांच्या पगारात 9,000 रुपयाची वाढ होईल. निवृत्त वेतनधारकांनाही लाभ. ज्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना म्हणजेच पगारदारांना महागाई भत्त्याचा लाभ मिळतो, त्याचप्रमाणे निवृत्त वेतनधारकांना त्यांच्या पेन्शनमध्ये महागाई सवलतीचा लाभ मिळणार आहे. मंत्रिमंडळाची मान्यता. केंद्रीय कर्मचारी बैठक झाली आणि या बैठकीत महागाई भत्त्यात वाढ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. सध्या महागाई भत्त्याचा दर हा 46% आहे. ऑक्टोबर 23 मध्ये शेवटची वाढ करण्यात आली होती. त्यावेळी केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 4% टक्क्याची वाढ केली होती. आर्थिक परिस्थितीचा परिणाम. जेव्हा जेव्हा नवीन वेतन श्रेणी लागू केली जाते, तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा डीए मूळ वेतनात जोडला जातो. नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणारा 100% डीए मूळ पगारात जोडला जावा, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. परंतु आर्थिक परिस्थिती अडचणीत येत असल्यामुळे ते शक्य होत नाही. मात्र 2016मध्ये हे करण्यात आले आहे. त्यापूर्वी 2006मध्ये सहाव्या वेतन श्रेणीत डिसेंबरपर्यंत 187% महागाई भत्ता दिला जात होता. संपूर्ण डीए मूळ वेतनात विलीन करण्यात आला होता. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीत गुणांक 1.87 होता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.